विद्यार्थी मित्रांनो, आपला पुढचा प्रश्न आहे आठवा संख्या मालिका. दोन, सहा, तीस, साठ, एकशे तीस अशा आपल्याला संख्या दिलेल्या आहेत. प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल हा प्रश्न विचारलेला आहे आपल्याला. पर्याय दिलेत आपल्याला दोनशे दहा, दोनशे, दोनशे सोळा आणि एकशे साठ. संख्यांचं जर आपण नीट निरीक्षण केलं तर संख्या ह्या वाढत चालल्यात. यांच्यातील वाढीचा निश्चित क्रम काढायचा आपल्याला. क्रम काढायचा म्हणजे आपण काय करतो, फरक काढतो. जर फरक बघत गेलो तर आपल्या असं लक्षात येईल की पहिल्या दोन संख्यामधला फरक हा चारचा आहे. नंतरच्या दोन संख्यामधला म्हणजे दुसरी आणि तिसरी यांच्यातला फरक हा चोवीसचा आहे. फरक म्हणजेच वजाबाकी करतो आपण. तीस आणि साठ या तीन संख्येतला दोन संख्येतला फरक परत तीस आहे आणि साठ आणि एकशे तीस या दोन्हीतला फरक सत्तर आहे. फरकाचं निरीक्षण केलं तर इथं फरकातला फरक वीसचा आहे, इथं सहाचा आहे, इथं चाळीसचा आहे. याच्यावरून आपण निश्चित क्रम लावू शकत नाही. आपल्याला पुढचा फरक किती असेल समजतच नाही. मग या उदाहरणासाठी आपल्याला थोडासा वेगळ्या पद्धतीनं, आतापर्यंत आपण जी सात उदाहरणं बघितली त्यातल्या सगळ्यापेक्षा वेगळ्या पद्धतीने विचार करावा लागणार. बहुतेक या या पद्धतीनं आपण एक उदाहरण सोडवलंय दुसरं का तिसऱ्या क्रमांकाचं. आपल्याला मी नेहमी सांगतो त्याप्रमाणे संख्या मालिकेवरचे प्रश्न सोडवताना एक ते तीस पर्यंत संख्यांचे वर्ग आणि एक ते <clears throat> किमान दहा पर्यंतच्या संख्यांचे घन आपल्याला तोंडपाठ पाहिजे. आता आपण या प्रश्नाचं उत्तर काढण्यासाठी थोडासा वेगळा विचार करतोय आणि तो विचार कसा आहे बघा. जर आपण एकचा घन केला तो किती येतो, एक येतो. आणि त्याच्यामध्ये आपण तेच एक मिसळलं तर आपल्याला संख्या मिळते दोन, जी आपली पहिली संख्या आहे. आपण जर दोनचा घन केला तर आपल्याला संख्या मिळते आठ. आणि त्या दोन मध त्या आठमधून आपण ते दोन जर वजा केलं, इथं आपण आधी केले हे लक्षात ठेवा, आणि इथं आता आपण वजा केलं, तीच संख्या आधी केली आहे इथं, ती संख्या आपण इथं वजा करतोय, आपल्याला सहा मिळते दुसरी संख्या आपली, बरोबर. आता आपल्याला तिसऱ्या संख्येकडे जायचं आहे. तिसऱ्या संख्येकडे जाण्यासाठी आपल्याला थोडंसं हे काढून टाकावं लागेल. आता आपल्याला तिसऱ्या संख्येकडे जायचं आहे. आपण जर तीनचा घन केला तर आपल्याला मिळतो सत्तावीस. त्याच्यामध्ये आपण तीन तेच तीन मिसळलं, जसं एक मध्ये एकचा घन करून एक मिसळ होतं त्याप्रमाणे तीनचा घन केला आणि त्याच्यात तीन मिसळ मिळवलं तर आपल्याला तीस मिळते.
पुढचं बघूया आपण. आपण जर चारचा घन केला तर तो चौसष्ट आहे आणि चौसष्ट मधून जसं आपण दोनचा घन केला आठ मिळाला आणि त्याच्यातून दोन म्हणजे वजा केलं होतं, तसं इथं चारचा घन केलाय चौसष्ट मिळाला आणि त्यातून तीच संख्या वजा केली तर आपल्याला पुढची संख्या मिळाली साठ. म्हणजे आता पुढे बघूया, पाचचा घन केला किती येतो एकशे पंचवीस आणि त्याच्यामधून हेच वजा केलं, सॉरी इथं आपल्याला अधिक करायचं आहे, अधिक केलं तर आपल्याला मिळतं एकशे तीस. आता आपल्याला पुढे सहाचा घन करावा बघा, एकचा घन झाला, दोनचा घन झाला, तीनचा झाला, चारचा झाला, पाच झाला. एकच्या वेळेस आपण बेरीज केले, दोनच्या वेळेस वजाबाकी केले, तीनच्या वेळेस बेरीज केले, चारच्या वेळेस वजाबाकी केले, पाचच्या वेळेस बेरीज केले, सहाच्या वेळेस सहाचा घन करायचा. सहाचा घन आपल्याला तोंडपाठ पाहिजे दोनशे सोळा आणि त्यातून तीच संख्या वजा करायची सहा. उत्तर येणार आहे काय, दोनशे सोळामधून सहा गेल्यानंतर दोनशे दहा आपल्याला पर्याय दिला आहे, पर्याय क्रमांक एक. अशा पद्धतीने आपल्या या प्रश्नाचं उत्तर मिळालेलं आहे.